शेतकरी मित्रांनो नमस्कार, सुप्रभात. आज आपल्या रोप लागवड करून जवळपास 3 दिवस झालेत आणि आजचा हा व्हिडिओ रोप लागवड करताना किंवा केल्यानंतर पुढच्या 10 दिवसामध्ये प्लॉटचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे तर या बाबतीत व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, पहिले तर जमिनीत वापसा कंडिशन असताना आपण रोपं लावून घेतो, म्हणजे कुदळीनं गऱ्या घेऊन, आणि त्याच्यानंतर शक्यतो एक पाणी देणं पाटानं गरजेचं आहे. पण ह्याच्यामध्ये पावसाची कंडिशन बघून ठरवा पाणी द्यायचं का नाही द्यायचं. आता आपण काय केलं आहे, आपण ह्याला ड्रीप टाकल्या बघा, आणि ड्रीपनं 1-2 तास ड्रीप चालू ठेवले ह्याच्यामध्ये. इथं दिसत असेल तुम्हाला ओलवलेलं. ड्रीप चालू 1-2 तास ठेवून ओलावा करून घेतला आहे. पण आजची कंडिशन बघितली तर तुम्ही बघा, आज पावसाचे काहीच चिन्ह दिसत नाही. वेदर ॲपला देखील पाऊस काही दाखवत नाही. म्हणून आज एक डिसिजन घेतला आहे की या प्लॉटला पाटानंच पाणी द्यायचं पूर्ण. कारण पाटानं पाणी दिल्याशिवाय काय झालं, पाऊस एकदम बडवणीचा पडला, मोठा पाऊस, आणि त्याच्यामुळं सरीमध्ये एकदम बडवल्यामुळं ज्यावेळेला कुदळीनं आपण गऱ्या घेत होतो तर त्यावेळेला अशी बारीक ढेकळं निघत होती हो काही अशी. आणि ह्याच्यामुळं काय झालं आहे, पूर्ण कठीण झाल्यासारखं झालं आहे रोपाच्या बाजूला. त्यात आपण पायाने दाबून लावल्यात रोपं. तर मग ह्याच्यामुळं आपण आता एक डिसिजन घेतला की ह्याला पाटानं पाणी द्यायचं. तर आज पाटानं पाणी चालू करतो ह्याला. सरी पद्धत आहे पूर्ण ह्याकडंसनं त्याकडंपर्यंत, त्यामुळं जास्त काय पाणी ह्या शेतात लागणार नाही. आणि त्याचसोबत ह्यात निचरा प्रणाली देखील आहे, तर त्यामुळं पाणी निघून जाईल. हे एक नियोजन असणार आहे. दुसरं नियोजन, ह्या तणांचा बंदोबस्त करणं पहिलं नियोजन. दुसरं नियोजन असणार आहे, कारण काय बघा, ह्याच्यामध्ये शेणखत घातलं बरंच आपण आणि तण बरंच उठले. एक 12-13 दिवस झालं की ह्याला तणनाशक कॅलरीज एक्स्ट्रा आपण वापरणार आहे, तर ते त्याची देखील आता फवारणी आपण घेणार आहे 10-12 दिवसानं. तिसरं नियोजन, 10 दिवस झालं की ह्या प्लॉटला आपण 8 ते 10 दिवसाच्या दरम्यानच आपल्या गन्ना मास्टर किटची आळवणी चालू करणार आहे. गन्ना मास्टर किटमधली पहिली आळवणी, त्याच्यामध्ये master root, master life, urea असं वापरणार आहे. कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक किंवा कीटकनाशक ह्याच्यामध्ये आपण मिक्स करणार नाही, पिकाला त्याची गरज नाही. <clears throat> ही आळवणी केल्यानंतर थोडंसं जमिनीमध्ये ओल त्यावेळेला असेलच, 1-2 दिवसांना आपण पाणी फक्त ह्याच्यामध्ये देणार आहे. ही 3 पद्धतीनं आपण ह्या प्लॉटमध्ये नियोजन करणार आहे. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत रोप लागवड केल्यानंतर. पहिलं तर पहिला पाणी देणं प्लॉटला योग्य पद्धतीने, म्हणजे पावसाची आणि ह्याची कंडिशन बघून. दुसरी गोष्ट, तणनाशकांचा वापर एक 10-12 दिवसाच्या दरम्यान कॅलरीजचा तुम्ही करू शकताय. आणि आपल्या गन्ना मास्टर किटची आळवणी करणं, एवढ्या गोष्टी ह्या सुरुवातीच्या एक 10-12 दिवसात करायच्यात. आणि 12-13 दिवसांनी शेंड्यातलं पान निघायला लागलं की रासायनिक खतांचा पहिला डोस ह्याला द्यायचा आहे. शक्यतो ड्रीपमधनं देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे, नाहीतर पहिला डोस ॲटलिस्ट मातीतनं कुदळीच्या साहाय्यानं घरी घेऊन, तर त्याच्यामध्ये 2 बॅग 9-24-24, 1 बॅग अमोनियम सल्फेट, 1 bag किंवा 25 किलो SOP आणि पॉलिसल्फेट 2 बॅग असा देणार आहे. मधल्या काळामध्ये ज्यावेळेला ड्रिपनं आपण परत आता पुढचं पाणी देऊ त्यावेळेला ह्याला आपलं जे अलायन्स येते हुमणीच्या बंदोबस्त, हुमणी नाही आहे ह्या प्लॉटमध्ये, तरीही आपण एक उपाय म्हणून, प्रतिबंधात्मक उपाय म्हणून अलायन्सचा वापर करणार आहे. एकरी 1 लिटर अलायन्स आपण ह्याच्यामध्ये ड्रिपमधनं देणार आहे. ह्या 2 एकराचा प्लॉट आहे तर ह्याच्यामध्ये 2 लिटर अलायन्स आपण देणार आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या प्लॉटमध्ये करणार आहोत. तुमचंही जर आत्ताची रोप लागवड असतील तर ह्या गोष्टी विशेष महत्त्वाच्या लक्षात ठेवा. पाणी दिल्यानंतर काही रोपं वर खाली जर झाली असतील किंवा होत असतील तर ती परत दाबून घ्या. ती दाबून घेतल्यानंतर योग्य पद्धतीनं रोपं सेट होतील. आता ही रोपं 3-4 दिवसाची आहेत, सेट झालेतच. काय कुठं रोप सुकलं आहे, कुठं काय तुम्हाला दिसते का बघा, अजिबात कुठं दिसणार नाही, एकदम टवटवीत रोपं आहेत. आता फक्त एक पाटानं पाणी दिले की अजून ह्याला चांगल्या पद्धतीनं सूर लागेल. अशा पद्धतीने सुरुवातीचं 10-12 दिवसातलं नियोजन आहे. ह्या पद्धतीनं नियोजन करा. जर काही तुमच्या शंका असतील तर व्हिडिओ खाली विचारा. गन्ना मास्टरचं किट जरूर वापरा, त्याचे खूप सुंदर परिणाम आहेत. ज्या शेतकऱ्यांनी वापरले त्यांचे अनुभव जर बघितले तर खूप चांगले अनुभव आहेत, त्याचा वापर तुम्ही जरूर करा. आणि अधिक माहितीसाठी हे चॅनल, हे पेज जरूर फॉलो करा. तुम्हाला ऊस शेतीतली अत्याधिक आधुनिक माहिती सगळी आम्ही देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.